नमस्कार मंडळी, काय कशात, बरे आहात ना? मला माहिती आहे व्हिडिओ मिस करताय आपल्या यूट्यूब चॅनलच्या आणि मी सुद्धा तुम्हाला मिस करतोय. खरं तर पहिले खूप व्हिडिओ रेग्युलर यायच्या, पण आता थोड्या थोड्या पण नाही, एकदम कमीच यायला लागल्यात. आणि मला खूप असे आपले फॅमिली मेंबर, सबस्क्रायबर बरेच ट्रेननी जाता येता भेटतात आणि बोलतात, अरे व्हिडिओ का तुझ्या कमी यायला लागल्यात, काय काय आहे का, काय प्रॉब्लेम आहे? तर गोष्ट अशी आहे की काय प्रॉब्लेम नाही आहे, पण एक कुछ पाने के लिए कुछ खोना पडता है अशातली गोष्ट झालेली आहे. काहीतरी कोकणी निखिल वेगळं करण्याचा प्रयत्न करतोय. तुम्हाला कोकणी निखिल हा यूट्यूबच्या माध्यमातून असा दिसत असेल किंवा कोकणी निखिल एक भाषाशैलीच्या माध्यमातून हास्यविनोदादी एक वेगळा टॅलेंट दाखवत असेल, पण आता एका वेगळ्याच गोष्टीवर, म्हणजे ते आहेच, पण अजून काहीतरी शिकण्यासाठी फोकस करतो आहे. अभिनय हा जेवढा शिकाल तेवढा खूप कमी असतो, म्हणजे जास्तीत जास्त शिकायचं, म्हणजे प्रत्येक क्षेत्रात जेवढे आपण शिकू तेवढे आपण अव्वल होतो. प्रॅक्टिस खूप आपल्याला परफेक्ट बनवते. सो त्याच्यात सारखंच आहे. सध्या रिहर्सल चालू आहेत, म्हणजे येणारे प्रोजेक्ट असे आहेत ना की लवकरात लवकर तोंडावर आहेत, म्हणजे 8 दिवसावर कार्यक्रम आहे. खरं तर आजची ही व्हिडिओ मुद्दामून करतोय, कारण 24 डिसेंबरला नमन प्रयोग लागलेला आहे. तो म्हणजे आपला बालेकिल्ला विलेपार्ल्याचा मास्टर दीनानाथ मंगेशकर नाट्यगृह, विलेपार्ले, रात्री 8 वाजता 24 डिसेंबरला, मंगळवार आहे. आणि त्याच्या दुसऱ्या दिवशी नाताळ 25 डिसेंबरची सुट्टी आहे, त्यामुळे टेन्शन घेऊ नका. दुसऱ्या दिवशी सुट्टी आहे तर रात्री लेटपर्यंत कार्यक्रम बघा. कार्यक्रम बघायला याल तर शेवटपर्यंत थांबा, कारण ह्या वेळेस कोकणी निखिल पेंद्यासुद्धा मग करतोय, पण अजून काहीतरी नवीन पात्र करतोय, तो म्हणजे ऐतिहासिकमध्ये. आता ऐतिहासिक आहे झुंजला मराठा सह्याद्रीचा, हे ऐतिहासिक त्याच्यामध्ये आहे. आणि ऐतिहासिकमध्ये एक माझा एक पात्र आहे जो तुम्हाला मी आता सांगत नाही, पण खूप आवडेल. खरं तर कानशे ग्रुपमध्ये आहे मी, नमन मंडळ, आणि जे लेखक दिग्दर्शक आहेत कानशे सर, आमचे संदीप कानशे सर, सो त्यांनी बरीच असे कलाकार घडवलेत. सो मलासुद्धा घडवत आहेत ते, आणि माझ्याकडनं सुद्धा नवीन नवीन व्हेरिएशन काढून घेत आहेत. तर मलासुद्धा खूप शिकायला आवडतं आहे, कारण सोशल मीडियाच्या ह्या माध्यमातून मला खूप फायदा झाला की नवनवीन माणसं भेटत चाललेली आणि प्लॅटफॉर्म भेटला आणि बरीच अशी माणसं शिकवणारी भेटली, शिकण्यासाठी भेटली. जर सोशल मीडिया अशी हा प्लॅटफॉर्म आहे ना जिथे निगेटिव्ह आणि पॉझिटिव्ह दोन्ही गोष्टी घेऊ शकतो, पण आपल्याला काय घ्यायचं आहे, सत्कर्म घ्यायचं आहे, त्या गोष्टी आपण घेऊ शकतो. सो तसा घेण्याचा प्रयत्न करतोय. तुमचा सगळ्यांचा आशीर्वाद आहेच पाठीशी, त्यामुळेच आजपर्यंत इथवर आलोय. सो व्हिडिओ येत नाही त्यामुळे असं समजू नका की मोठा झाला आता व्हिडिओ पडत नाही, त्याला गरज नाही, अशातली गोष्ट नाही आहे. पण काहीतरी शिकण्यासाठी काहीतरी थोडा मागं ठेवायला लागतो वेळ देण्यासाठी. तर कोकणी निखिल आता जरा काही गोष्टीत वेळ देतोय. तो जेव्हा वेळ देऊन प्रॉपर होईल तेव्हा तुम्हाला नक्कीच समजेल का माझ्यामधला बदल, बऱ्याच काही गोष्टी आहेत त्या तुमच्यापर्यंत आणेन. अजून एक 24 तारखेला आहेच नमन प्रयोग आणि अजून एक सरप्राईज प्लॅन आहे जो स्वतःच्या करतो आहे, तो आता लवकरच तुमच्यापर्यंत शेअर करू. सो आमची कलारंग टीमसुद्धा आहे जी खूप मदत करते. अमोलदादा आहे, बरीच बरीच माणसं आहेत जो त्यामध्ये काम करतात. सो अशी मित्रपरिवार भेटलेत ते खूप भारीच वाटतं. शब्द नाही आहेत, पण 24 तारखेला कार्यक्रम बघायला नक्की या. लवकरच गावाकडच्या सुद्धा व्हिडिओ लवकरच आणण्याचा प्रयत्न करेन. माफ करा, पुन्हा एकदा माफी मागतो, व्हिडिओ येत नाही. तर मंडळी भेटूया लवकरच आणि हो, 24 तारखेला कार्यक्रम बघायला नक्की या.